शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये असे काही विभाग आहेत ज्या विभागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. एकूण जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा पाणीसाठा हा जवळपास आता शंभर टक्क्याच्या जवळपास आलेला आहे. काही विभागात पाऊस कमी झाला आहे आणि त्या ठिकाणचे पाणीसाठे देखील कमी आहेत. मात्र आपण मुख्य जे पाणीसाठे आहेत ते आता ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे एकूणच या बदलत्या परिस्थितीमध्ये अंदाज घेणं अतिशय आवश्यक आहे. ज्या विभागात अद्याप पाऊस झालेला नाही त्या विभागातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की जर आता पावसाळा संपत आला आहे तर मग आम्हाला पाऊस होणार का, किंवा दुष्काळीच परिस्थिती आमच्याकडे राहील का? कारण आपण ज्यांच्याकडे अतिरिक्त पाऊस झाला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, काही विभागात खूप पाऊस झाला आहे, पावसाला शेतकरी कंटाळले आहेत, परंतु ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्याविषयी आपण बोलतो आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड आणि अगदी छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरपर्यंत ढगाळ परिस्थिती आपण बघतो आहोत. यामध्ये फार पावसाचा प्रभाव नाही आहे, परंतु काही विभागात विरळ पाऊस होऊ शकतो. वातावरण हे नवीन कमी दाबाच्या परिणामाचं आहे, त्यामुळे याचा काही महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम होईल का यावर आपण आता नजर ठेवून आहोत. जी एफ एस मॉडेलनुसार आज कमी दाबाच्या प्रभावाने विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे वातावरण बदलणार आहे. नवीन नवीन कमी दाबाचा मुख्य प्रभाव हा विदर्भावरच राहणार आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील पावसाचं वातावरण सातत्याने कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाडा असं पावसाळी वातावरण या नवीन कमी दाबाच्या पोषकतेमुळे निर्माण होईल. दहा तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला देखील विदर्भात जोरदार पाऊस राहील. बारा तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे अमरावती, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या काही भागात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हे वातावरण जी एफ एस मॉडेलनुसार तेरा तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. साधारण या कमी दाबाचा, नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे पश्चिम विदर्भात देखील चौदा तारखेला राहणार आहे आणि साधारण चौदा तारखेनंतर या कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. आपण बघतो स्कायमेट नुसार सात तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि उत्तर मराठवाडा, जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे आणि कोकणातही हलक्या सरींची शक्यता आहे. स्कायमेटनुसार पूर्व विदर्भातच पावसाळी वातावरणाचा प्रभाव आठ तारखेला दाखवला जातोय. तीच परिस्थिती नऊ तारखेलाही आहे. दहा तारखेला देखील केवळ विदर्भाच्याच काही भागात पावसाचा प्रभाव आहे. अकरा तारखेलाही केवळ विदर्भात पावसाचा प्रभाव आहे. इतरत्र पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. बारा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात उघडीप तयार होते, ढगाळ वातावरणही कमी होईल. मात्र बारा तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढेल. स्कायमेटने मात्र पावसाचा विदर्भातील प्रभाव तेरा तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. एक उन्हाळ्यासारखी मोठी उघडीप आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा तारखेनंतर तयार होताना दिसते. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातही पावसाचा प्रभाव राहील. साधारणपणे हा सात तारखेचा अंदाज आहे. हे वातावरण विदर्भाकडे सरकण्याची शक्यता असून विदर्भात मात्र आठ तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. नऊ तारखेला देखील विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाचा जोर राहील. दहा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र जळगाव जिल्ह्यामध्ये, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण विदर्भात कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाचा जोर राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार चौदा तारखेपासून मात्र विदर्भासहित महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. आता महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतात परतीच्या पावसाचे वेध लागलेले आहेत. त्या संदर्भातील आपण आढावा आज घेणार आहोत. बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थितीचा किंवा कमी दाबाचा पुढील प्रवास कसा असेल या संदर्भातील धावता अंदाज आपण बघणार आहोत. साधारण सात दिवसामध्ये या कमी दाबाचा प्रभाव कुठे पडेल, किती पडेल, या मॉडेलचा अंदाज त्या संदर्भात काय आहे. साधारण आपण भुवनेश्वरच्या दरम्यान हे तयार जरी झालं तरी हे उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकल्यामुळे त्याचा परिणाम हा पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश असा होण्याची शक्यता राहील. जवळपास त्याची दिशा आता निश्चित होते.
साधारणपणे दहा तारखेला हे भूभागावर येण्याची शक्यता आहे. परंतु कोणतंही कमी दाब किंवा वादळ हे जेव्हा भूभागावर येतं तेव्हा त्याची गती कमी होण्याची शक्यता असते. साधारण आपण बघतो तर अकरा तारखेला बिहार झारखंडच्या मार्गे हे भूभागावर सरकणार आहे. बारा तारखेला त्याचा परिणाम मध्य प्रदेशवर सरकण्याची शक्यता आहे. भारतातील अनेक राज्यांमध्ये साधारण तेरा, चौदा, पंधरा असं उत्तर भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या कमी दाबामुळे निर्माण होईल. जवळपास राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव पडत असल्यामुळे परतीच्या पावसाला थोडा अडथळा ते निर्माण करेल, परंतु आपला अंदाज आहे की परतीचा पाऊस एक साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये सप्टेंबरच्या सुरू होईल. अठरा ते बावीस पासून त्याचे संकेत येऊ लागतील आणि नंतर भारतीय हवामान खात्याकडून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचे अंदाज देण्यास सुरू होईल. नवीन कमी दाबाचा महाराष्ट्रात जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, जालना, बुलढाणा या जिल्ह्यात परिणाम होण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यात किंवा अमरावती, अकोल्यामध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. इतरही जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, संपूर्ण कोकण किनारपट्टी, मात्र नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि सोलापूर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये थोडं पावसाचं प्रमाण घटणार आहे. तर बघतो आज देखील विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह काही पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी चालू राहणार आहेत. आठ तारखेला देखील आपण बघतो तर उत्तर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, तर विदर्भात बहुतांश भागात जोरदार पाऊस अशी परिस्थिती आपल्याला आठ तारखेला बघायला मिळेल. याचा मराठवाड्यातील काही भागावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. नवीन कमी दाबाचा महाराष्ट्रावर डायरेक्ट परिणाम नसला तरी देखील त्याच्या प्रभावाने जे स्थानिक वातावरणात बदल होतील ते विदर्भात होणार आहेत आणि उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागात होणार आहेत. थोडा बुलढाणा आणि जालना जिल्ह्याच्याही काही भागात त्याचा परिणाम होईल. मालेगाव, नाशिकच्या पूर्व भागातही परिणाम होण्याची शक्यता आहे.
या कमी दाबाच्या प्रभावाने जे भारतामध्ये मध्य भारतात खास करून वातावरण वाढणार आहे त्याचा परिणाम आपल्याला पुन्हा पुन्हा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात होताना दिसतोय. या कमी दाबाच्या प्रभावाने विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस अकरा तारखेला सकाळपासूनच होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अकरा तारखेलाही पावसाळी वातावरण जोरदार राहण्याची शक्यता. परंतु आपण साधारण बघतो आहोत की कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. जसा पहिला कमी दाब हा महाराष्ट्रावरून गेला तसा हा कमी दाब मात्र महाराष्ट्रावरून जात नाही, हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे फार नुकसानकारक पाऊस या कमी दाबातून महाराष्ट्रात होणार नाही. हे कमी दाब जोपर्यंत राजस्थानपर्यंत पोहोचतायत, दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत, तोपर्यंत परतीच्या प्रवासामध्ये अडथळे निर्माण होतील. मात्र साधारण शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. साधारण बावीस तारखेपासून पुढे याचा परिणाम होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.